नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर निवडणूक कामकाजाकरिता अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या मानधनामध्ये मोठी वाढ, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. त्या अगोदर जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या मानधनामध्ये कशा पद्धतीने मोठी वाढ झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, निवडणूक कामकाजाकरिता अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या मानधनामध्ये मोठी वाढ, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अपडेट. बघा, Huge increase in honorarium paid to officer employees for election work. निवडणूक कामकाजाकरिता अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या मानधनामध्ये वाढ करण्याबाबत निवडणूक कमिशन मार्फत परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या या परिपत्रकानुसार booth level B L O supervisor व बी एल ओसाठी विशेष भत्ता देण्याबाबत सुधारित मानधन रिवाईज करण्यात आले आहेत. बघा, निवडणूक कामकाज पदनाम आणि वाढीव मानधन. पहिला आहे बूथ लेवल ऑफिसर, एकूणच या ठिकाणी बारा हजार वाढीव मानधन आहे. त्यानंतर बी एल ओ सुपरवायझर याच्यासाठी अठरा हजार आहे आणि special incentive to B L O यांच्यासाठी दोन हजार आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या या प्रेस नोटनुसार निवडणूक कामकाज अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये हे वाढ करण्यात आली आहे. पदनाम सन दोन हजार पंधरापासून पूर्वीचे मानधन आणि आत्ताची जी सुधारित मानधन आहे ते या ठिकाणी आपण कंपॅरिझन अर्थातच तुलनात्मक या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, पहिलं आहे पदनाम बी एल ओ, सन दोन हजार पंधरापासून पूर्वीचे मानधन बघा सहा हजार आणि आत्ताची ही जी बी एल ओसाठी सुधारित मानधन आहे ती बारा हजार रुपये आहे. त्यानंतर बी एल ओ इन्सेंटिव्ह दोन हजार पंधरापासून पूर्वीचे म्हणजे दोन हजार पंधरा अगोदर अगोदरचं मानधन होतं एक हजार, तर आता सुधारित मानधन आहे बी एल ओ इन्सेंटिव्ह दोन हजार. त्यानंतर बी एल ओ सुपरवायझर बारा हजार होती दोन हजार पंधरा अगोदरची मानधन, आता अठरा हजार आहे वाढून. ए ई आर ओ यांच्यासाठी पंचवीस हजार आहे आणि ई आर ओ यांच्यासाठी तीस हजार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने दोन सन दोन हजार पंधरापासून पूर्वीचे मानधन आणि आत्ताची सुधारित मानधन एकूणच एकूणच या निवडणूक कामकाजाकरिता अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या या मानधनामध्ये मोठी वाढ झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.